नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सोमवार 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला प्रारंभ होणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारची समाप्ती ही सोमवार 30 डिसेंबरला होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत केले जाते. महाराष्ट्रामध्ये घरोघरी हे व्रत केले जाते. शनिवार 30 नोव्हेंबरला दर्श अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही 10:29 पासून सुरू होते आणि 1 डिसेंबरला सकाळी 11:51 पर्यंत अमावस्या तिथी आहे. सोमवार 2 डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होईल. यावर्षी पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला, दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला आणि चौथा शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आले आहेत. आजचा व्हिडिओ आपण गुरुवार व्रत कसे करावे, व्रताचे नियम कोणते आहेत, हे व्रत कोणी करू शकते, या व्रताचे महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwa मध्ये आपले मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिन्यातले मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे महाराष्ट्रामध्ये अगदी घराघरात केले जाते. जे हे व्रत मनोभावे करतात त्यांना या व्रताचे फळ मिळते. खूप जणांना या व्रताचे अनुभवही येतात. तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारचे संकट, अडचणी असू देत, त्या निघून जाण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे जरूर करावे. या व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. या महिन्यातील चारही गुरुवारी पूजेची मांडणी करायची असते, उपवासही करायचा असतो आणि महालक्ष्मीची कथाही वाचायची असते. पूजा मांडणी करणे, उपवास करणे आणि कथा वाचणे हे आवश्यक आहे. फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जाते, त्यामुळे नियम पाळूनच हे व्रत करावे. पण काही कारणास्तव आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे गुरुवारचे व्रत करू शकलो नाही तर आपण मराठी महिन्यातील कोणत्याही महिन्यामध्ये आपण पहिल्या गुरुवारपासून हे व्रत करू शकता आणि या व्रताचा अनुभवही घेऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रतास सुरुवात करायची आहे. तर या दिवशी आपण लवकर उठावे, स्नान करावे. शक्यतो आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य किंवा गंगाजल टाकून आपण आंघोळ करावी. त्यानंतर आपले अंगण स्वच्छ करावे, अंगणामध्ये रांगोळी काढावी, उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. त्याचबरोबर आपण उंबरठ्याजवळ लक्ष्मीची पावले काढावीत, देवपूजा करून घ्यावी व देवपूजा झाल्यानंतर आपण लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करावी. बरेच जण ही पूजा मांडणी सायंकाळीही करतात. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही पूजा मांडणी सकाळी करू शकता किंवा सायंकाळी केली तरी देखील चालेल. या गुरुवारच्या व्रताला कथा वाचणे किंवा ऐकणे खूप महत्त्वाचे आहे. आपण पूजा मांडणी सकाळी केली असेल तर सायंकाळी कथा वाचावी. तर सकाळी पूजा मांडणी केल्यानंतर आपण धूप दीप लावायचा आहे आणि आपण महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणावा. त्याचबरोबर आपण महालक्ष्मी अष्टकी म्हणू शकता किंवा तुम्हाला हे येत नसेल तर आपण ओम महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि सायंकाळी कथा वाचावी. आपण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करण्यास सुरुवात केली आहे आणि काही कारणास्तव आपल्याला एखाद्या गुरुवारी अडचण आल्यास किंवा आपण या व्रताची पूजा मांडणी करू शकणार नसाल तर आपण या व्रताचा उपवास करावा. आपण पूजा मांडणी किंवा कथा वाचणे हे घरातील दुसऱ्याकडून करून घ्यावे.
आपल्या घरामध्ये कोणाची डिलिव्हरी झाली असेल आपण उपवास करावा, आपण पूजा मांडणी करू नये. सुतक असल्यास आपण हे व्रत करू नये. मार्गशीर्ष महिन्यामधील चारही गुरुवार आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजा करायची असते. पूजेमध्ये वापरलेल्या ज्या वस्तू आहेत, नारळ, सुपारी, पैसे, तांदूळ, विडा या सर्व वस्तू आपण प्रत्येक गुरुवारी त्याच वापरायच्या आहेत. आपण जे झाडांचे डहाळे वापरले आहेत, विड्याची पाने, फुले आपल्या घराजवळ झाडांच्या खाली ठेवून द्यायचे आहेत किंवा पाण्यात विसर्जित करावे. कलशातील पाणी झाडांना घालावे. फळे आपण घरामध्ये खावेत. अशा प्रकारे आपण प्रत्येक गुरुवारी या पूजेची मांडणी करावी आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. तर या व्रताचे उद्यापन कसे करावे? तर शेवटच्या गुरुवारी देखील आपण प्रत्येक गुरुवारप्रमाणे पूजा मांडणी करावी आणि सायंकाळी लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी एखादी सुवासिनी किंवा कुमारिका जेवणासाठी बोलवू शकता. या दिवशी तुम्ही सायंकाळी हळदी कुंकू किंवा वाण तुम्ही सुवासिनींना द्यावे. गुरुवारचे लक्ष्मीपूजन हे सायंकाळी केले जाते. सायंकाळच्या वेळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर ही वेळ सुवासिनींना कुंकू लावणे व त्यांना एखादी भेटवस्तू तुम्ही यावेळी देऊ शकता. सुवासिनी स्त्रिया असतील तर त्यांचे पाय धुवून त्यांची ओटी भरावी आणि कुमारिका असतील तर त्यांचे पाय धुवून त्यांना यथाशक्ती तुम्ही भेटवस्तू द्याव्यात. सुवासिनींना तुम्ही सौभाग्याचे वाण किंवा लक्ष्मीव्रताची पोती द्यावीत. तुम्हाला शक्य असतील तेवढ्या सुवासिनींना किंवा कुमारिकांना आपण या दिवशी जेवू घालायचे. 5, 7 किंवा एखादी सुवासिनी किंवा एखादी कुमारिका असेल तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक गुरुवारी गायीची पूजा करायची आहे आणि गायीला नैवेद्यही द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचे आहे. आपण शेवटच्या गुरुवार उद्यापन करणार आहोत, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला या पूजेचे उत्तर पूजा करायची आहे. पूजेमध्ये वापरलेल्या वस्तूंचे काय करायचे असा प्रश्न पडतो, तर आपण जो कलशामध्ये नारळ ठेवलेला असतो तो विसर्जित करायचा असतो. बरेच जण तो नारळ घरी फोडून प्रसाद बनवून खातात, तर तसे न करता हा नारळ विसर्जित करायचा आहे. कलशामध्ये जी सुपारी आणि 1 रुपया असतो तो तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. ही सुपारी आणि 1 रुपया तुम्ही ज्यावेळी घरी एखादी पूजा करता त्यावेळी तुम्ही हे वापरू शकता. पूजेमध्ये वापरले तांदूळ, त्याचबरोबर कलशामध्ये वापरले तांदूळ आपण पक्ष्यांना घालावे आणि त्यातील थोडे तांदूळ आपण घरामध्ये वापरण्यासाठी घ्यावे. झाडांचे जे डहाळे, विड्याची पाने, फुले आपण पाण्यामध्ये विसर्जित करावीत किंवा आपल्या घराजवळ झाडाखाली ठेवून द्यावीत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही यथाशक्ती दानधर्मही करू शकता. व्रत करणारे किंवा कथा ऐकणारे, वाचणारे ह्या सर्वांना या व्रताचे फळ मिळते. तर आपण जरूर हे व्रत करावे आणि या व्रताचा लाभ अवश्य घ्यावा. बरेच जण हे व्रत करतात आणि त्याचा त्यांना अनुभवही येतो. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर, कुटुंबावर नेहमी राहते, म्हणून हे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत अवश्य करावे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.